नमस्कार. आता ईश्वरी ही ऑफिसमध्ये आलेली असते आणि लावण्य आता तिचे कान भरत असते. लावण्याला असं वाटत असतं की ईश्वरी ही तिच्या रस्त्यातून निघून जायला पाहिजे, त्यासाठी ईश्वरीने जॉब सोडला पाहिजे. म्हणून लावण्या ईश्वरीच्या मनात अर्णवबद्दल खूप काही भरवत असते. त्यामुळे ईश्वरी अर्णववर खूपच चिडलेली असते. त्यानंतर ईश्वरी आणि अर्णवची भेट होते. त्यावेळी अर्णवला कळतं की ईश्वरी आपल्यावर खूपच चिडलेली आहे आणि अर्णव बोलतो, तुम्हाला जर माझ्याबद्दल एवढा जर त्रास असेल, माझ्याबद्दल मनात राग असेल आणि माझ्यावरती जराही विश्वास नसेल तर ही नोकरी कशासाठी करताय? सोडून द्या ही नोकरी, राजीनामा द्या तुम्ही आणि जा तुम्ही तुमच्या घरी. असं अर्णव बोलल्यावर ईश्वरीला थोडं वाईट वाटतं. ईश्वरी आता रडकुंडीला आलेलं असतं आणि अर्णव म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही रिझाईन करा आणि जा. आता असं बोलून अर्णव पटकन गॉगल घालतो आणि त्याच्या गाडीत बसतो. अर्णव तोऱ्यात निघून गेलेला असतो. आता लावण्याने जे काही अर्णवबद्दल सांगितलेलं असतं ते ईश्वरीला आठवतं आणि आता ईश्वरी घरी निघून जाते. घडलेला सगळा प्रकार ईश्वरी आपल्या बहिणीला सांगते आणि थोडा विचार करू लागते आणि तिच्या लक्षात येतं, माझ्या आईबाबांची एकुलती एक महत्त्वाची गोष्ट ही आता अर्णव सरांकडे आहे आणि ती मला काहीही केल्या मिळवलीच पाहिजे आणि ती मिळवल्याशिवाय मी ही नोकरी सोडू शकत नाही. आणि अर्णव सर कसे का वागूनात, पण ते माझ्यासोबत खूपच कधीकधी चांगले वागलेले आहेत. आता माझा जीव त्यांनीच वाचवलेला आहे, माझी अब्रू त्यांनी वाचवलेली आहे. एवढं सगळं असताना मी त्यांच्यातले चांगले गुण का बघत नाही आहे आणि मी त्यांना भडकूचंद म्हणून सुद्धा असं बोलून मी त्यांची नोकरी का सोडू? मला ती नोकरी करण्याची खूपच गरज आहे, त्यामुळे मला ही नोकरी करावीच लागेल असा ईश्वरीने आता मनातल्या मनात पक्क केलेलं असतं. आणि ईश्वरी म्हणते, काही असो, मी आता बदलणार. जसे ते भडकूचंद स्वतः बदलतात तसं मी सुद्धा बदलणार आणि त्यांना त्यांच्याच भाषेत शिकवणार. असं बोलून ईश्वरी आता सकाळ होते आणि कामावर जायला निघते. कामावर जाताना ईश्वरी एक फुलांचा बुके घेते आणि ती आता ऑफिसमध्ये येते. ऑफिसमध्ये ईश्वरी शिरणार तेवढ्या तिथे लावण्य भेटते. लावण्य म्हणते, ईश्वरी काय करतेस तू इकडे? अगं तू अजून नोकरी सोडली नाहीस, तू बुके घेऊन आली आहेस. त्यावर ईश्वरी म्हणते, हो नाही नोकरी सोडली, मी ही नोकरी नाही सोडू शकत मॅडम, मला ही नोकरी करावीच लागेल. ते ऐकल्यावर लावण्याला आता मोठा धक्का बसलेला असतो. एवढं सगळं काही मी केलं पण ईश्वरीने नोकरी सोडली नाही, आता काय करायचं या मुलीचं? मी ईश्वरी आणि अर्णवला दूर करण्याचा प्रयत्न करते आणि ईश्वरी ही काही अर्णवपासून दूर जायला तयार नाही, काय करू? ईश्वरी आता आतमध्ये आलेली असते, ऑफिसमध्ये शिरते, बघते काय तर अर्णव आणि आकाश एकमेकांशी बोलत असतात. ईश्वरी आतमध्ये जाते.
तिच्या हातात बुके असतो, ते बघून अर्णवला सुद्धा धक्का बसतो. आता ईश्वरी पूर्णतः मनाची तयारी करून ही नोकरी करण्यासाठी ऑफिसमध्ये आलेली आहे आणि लावण्याच्या नाकावर टिचून ती ऑफिसमध्ये शिरलेली आहे. ती आता अर्णवचं प्रेमाने मन जिंकणार आणि अर्णवची राणी होणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.